आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आघाडा म्हणजेच अपामार्ग याला आयुर्वेदाच्या आरशातून बघूया. अपामार्गस्तु तीक्ष्णोष्ण कटुक कफनाशन अर्शकंडोदरामग्नो रक्तरुद्ग्राही वांतिकृत श्रावण मासी हर्ष मानसी. असा श्रावण मास आपल्या समाजात सर्वत्र आनंददायी वातावरण निर्माण करतो आणि याच महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आघाडा आपल्याला पाहायला मिळतो. असे आघाडा ही वनस्पती पावसाळ्यात सर्वत्र उगवते. तिचे पालक वर्गाशी खूप साम्य आहे. याला लांब तुरे येतात आणि त्याचे बी आपल्या कपड्यांना चिकटते. या औषधीच्या पंचांगाचा आयुर्वेदाच्या औषधांमध्ये उपयोग होतो. आघाडा हा कडू, तिखट, तीक्ष्ण गुणाचा असतो. त्यामुळे चांगली भूक लागणे, शरीरातली आम्लता नाहीशी करणे, रक्ताचे प्रमाण वाढवणे, रक्तशुद्धी करणे अशी कामे आघाडा करतो. त्याहीपेक्षा आघाड्याचे मोलाचे कार्य म्हणजे शरीरातील विविध अवयवात पाण्याचे खूप प्रमाण असते. काही मार्गामध्ये काही कारणांनी अडथळे निर्माण होतात, जसे की मूत्रवाहिनी, विशेषतः मूत्रपिंड, त्यामध्ये बारीक बारीक काटे असणारे मुतखडे म्हणजे युरिनरी स्टोन निर्माण होतात व त्यामुळे रुग्णाच्या पाठीत आणि कमरेच्या भागात भयंकर अशा वेदना होतात. अशा वेळेस आपल्या जवळपास आघाडा असल्यास आपण त्याचा स्वरस किंवा चूर्ण किंवा त्याचा काढा त्वरित घेऊ शकतो. एक दोन दिवसात मुतखड्याचे बारीक बारीक कण विनायास बाहेर पडतात. आमाशयाच्या विकारात, रक्तविकारात, फुफ्फुसाच्या विकारात, मूत्रपिंडाच्या विकारात, पित्त विकारात यकृतावर काम करण्यासाठी आघाडा हे सर्वोत्तम औषध आहे. मूत्रजनन गुणधर्म असल्यामुळे हृदरोगात, सांध्याच्या विकारात, मूत्रेंद्रियाच्या विकारात आघाडा हे औषध वापरले जाते. तरीही ज्यांना आघाडा हे औषध म्हणून घ्यायचं असेल त्यांनी आयुर्वेदिक वैद्याला विचारून त्याच्या प्रकृतीनुसार आघाड्याचा डोस आणि अनुपान ठरवूनच ते घ्यावे. धन्यवाद.